नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, रिक्त असलेल्या तसेच नव्यानं मंजूर करण्यात आलेल्या स्वस्त धान्य दुकानाकरता अर्ज हे मागवण्यात आलेले आहे आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. तर मित्रांनो, वर्धा, सातारा आणि यवतमाळ जिल्ह्यामधील रिक्त असलेल्या तसेच नव्याने मंजूर करण्यात आलेल्या स्वस्त धान्य दुकानाकरता अर्ज हे मागवण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये वर्धा जिल्ह्यातील रिक्त असलेल्या तसेच नव्यानं मंजूर करण्यात आलेल्या एकोणचाळीस रास्त भाव दुकानाकरता हे अर्ज मागवण्यात आलेले आहेत. ज्याच्यामध्ये वर्धा तालुक्यातील सहा, देवळी तालुक्यातील दोन, आर्वी तालुक्यातील आठ, आष्टी तालुक्यातील पाच, कारंजामधील पाच, हिंगणघाटमधील तीन तर समुद्रपूर तालुक्यातील दहा असे एकूण रिक्त असलेल्या एकोणचाळीस रास्तभाव दुकानाकरता हे अर्ज मागवण्यात आलेले आहेत. ज्याच्यासाठी शेवटची तारीख ही चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस अशी असणार आहे. मित्रांनो, याचबरोबर सातारामध्ये सुद्धा तीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज हे मागवण्यात आलेले आहे. ज्याच्यामध्ये सातारा जिल्ह्यातील रिक्त असलेल्या तसेच नव्याने मंजूर करण्यात आलेल्या एकशे एक्केचाळीस गावांसाठी हे अर्ज मागवण्यात आलेले आहेत. ज्याच्यामध्ये सातारा तालुक्यातील आठ, शहरी भागातील तीन, वाई तालुक्यातील पंधरा, कराड तालुक्यातील सहा, महाबळेश्वर तालुक्यातील चौवेचाळीस, कोरेगाव तालुक्यातील तेरा, खटाव दहा, फलटण तालुका चार, पाटण तालुका एकोणीस, माण तालुका चार, खंडाळा तालुका सात, जावळी तालुका आठ असे एकूण एकशे चौवेचाळीस जागांकरिता तीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत हे अर्ज मागवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील रिक्त असलेल्या तसेच नव्याने मंजूर करण्यात आलेल्या तीनशे एकवीस जागांकरिता एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज हे मागवण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये महागाव तालुक्यातील कलगाव, भोंडारा अशा दोन, पुसद तालुक्यातील एकूण एकतीस, वणी तालुक्यातील पंचावन्न, घाटंजी तालुक्यामधील वीस, केळापूर तालुक्यातील तीस, याचप्रमाणे झरी जामणे तालुक्यातील दहा, बाबळेगाव तालुक्यामधील एकवीस, उमरखेड तालुक्यातील बारा, याचप्रकारे दारव्हा तालुक्यातील चार तर राळेगाव तालुक्यातील त्रेचाळीस, यवतमाळ तालुक्यातील एकोणीस, कळंब तालुक्यातील पंचवीस, आर्णी तालुक्यातील नऊ, दिग्रस तालुक्यामधील सहा, मोरेगाव तालुक्यातील एकूण चोवीस तर नेर तालुक्यामधून एकूण आठ असे एकूण तीनशे एकवीस जागांकरता हे अर्ज मागवण्यात आलेले आहेत आणि याची शेवटची तारीख ही एकतीस जुलै दोन हजार पंचवीस अशी आहे. याच्यामध्ये ग्रामपंचायत किंवा तत्सम स्थानिक स्वराज्य संस्था नोंदणीकृत स्वसहायता बचत गट, महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणावीसशे साठ अंतर्गत नोंदणीकृत संस्था महिला बचत गटांचे महिलांच्या सहकारी संस्था अशा प्राधान्यक्रमाने याच्यामध्ये लाभ हा दिला जाणार आहे. हे अर्ज या ठिकाणी निवड केली जाणार आहे. याच्यामध्ये अर्जासोबत काही महत्त्वाचे कागदपत्र हे जोडायचे आहेत. शंभर रुपयांची किंमत देऊन हा अर्ज आपल्या तहसील कार्यालयामधून आपल्याला उपलब्ध करून दिला जाईल. मित्रांनो, दिलेल्या विहित मुदतीमध्ये हे अर्ज सादर करावेत अशा प्रकारचे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे एक नवीन स्वस्त धान्य दुकानदारांच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट होतं. मित्रांनो, याच्या संदर्भातील जाहिरात किंवा याच्या संदर्भातील महत्त्वाची अशी माहिती आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्याच्यावरती मिळणार आहे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.